नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय 3. संत तुलसीदासांचे चरित्र. श्री गणेशाय नमः. भगवान विष्णू वाल्मिकींना म्हणाले, ऋषिवर्य, कलियुगात दोषांचे प्राबल्य वाढले आहे, म्हणून तुम्ही मृत्युलोकी अवतार घेऊन लोकांचा उद्धार करा. तुम्ही रचलेले संस्कृत भाषेतील रामायण लोकांना प्राकृतात समजावून सांगा. त्यांना भक्तिमार्गाची गोडी लावा. त्या आज्ञेनुसार वाल्मिकींनी हस्तिनापुरातील आत्माराम नावाच्या विद्वान कनोजी ब्राह्मणाच्या पोटी तुलसीदास या नावाने जन्म घेतला. आत्माराम अकबराच्या सेवेत होते. त्यांनी तुलसीदासांना कौतुकाने वाढवले. योग्य वेळी त्यांची मुंज केली. त्यांना विद्याभ्यास शिकवला आणि ते लग्नाला योग्य वयाचे होताच त्यांचे लग्नही करून दिले. त्यांच्या पत्नी ममता या अत्यंत सद्भावी पतिव्रता होत्या. तुलसीदासांचे आपल्या पत्नीवर निरातिशय प्रेम होते. पत्नी ममता वाचून त्यांना जराही करमत नसे. त्यांचा वियोग नको म्हणून ते पत्नीला माहेरीही पाठवत नसत. एकदा अकबर स्वारीवर निघाला असता त्याने तुलसीदासांनाही आपल्याबरोबर नेले. तेव्हा ममतांच्या आई आजारी असल्याचे खोटेच सांगून त्यांच्या माहेरच्यांनी त्यांना आणण्यासाठी माणसे पाठवली. हे वृत्त कळताच त्या सासू सासऱ्यांची अनुमती घेऊन ममता माहेरी गेल्या. योगायोगाने त्याच दिवशी सायंकाळी तुलसीदास घरी परतले. तेथे आपल्या पत्नी माहेरी गेल्याचे कळताच ते त्वरेने शशूरगृही जाण्यास निघाले. 5 कोसांचे अंतर पायी चालून ते मध्यरात्रीस पत्नीच्या माहेरी पोहोचले. तेथे घराची दारे बंद होती. इतक्या रात्री त्या मंडळींना कसे उठवावे असा प्रश्न तुलसीदासांना पडला. तेवढ्यात त्यांना वरच्या माडीवरील एका किंचित उघड्या असलेल्या खिडकीतून एक दोर खाली लोंबकळत आहे असे दिसले.
त्या दोराच्या आधारे ते वर चढून त्यांनी घरात प्रवेश केला. तेव्हा ममतांसहित घरातील सर्व मंडळींना जाग आली आणि अवेळी आलेले पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. ममतांनी तुलसीदासांना विचारले, यमुनेला पूर आला आहे आणि घराचे दरवाजेही बंद आहेत, मग तुम्ही आत कसे आलात? यावर तुलसीदास म्हणाले, माझ्यावरील प्रेमापोटी तुम्ही खिडकीला जो दोर बांधून ठेवला होता त्यावरून मी वर आलो आहे. ते ऐकून त्यांना मोठे नवल वाटले, कारण ममतांनी कोणताही दोर बांधलेला नव्हता. म्हणून मग त्यांच्या बोलण्यातील तथ्य जाणून घेण्यासाठी त्या दिवा घेऊन खिडकीपाशी गेल्या, तर तिथे एक मोठा साप लोंबकळत असलेला दिसला. त्याला पाहून ममता चिंताग्रस्त झाल्या. त्यांनी तुलसीदासांना आपल्या खोलीत नेले आणि त्यांची कान उघाडणी केली. त्या म्हणाल्या, एवढ्या रात्री माझ्यासाठी तुम्ही का आलात? तो सर्प तुम्हाला डसला असता तर काय अनर्थ झाला असता याची मला कल्पनाही करवत नाही. तुम्ही स्वतःला शहाणे समजता, पण तुम्हाला विवेक नाही हेच खरे. स्त्रियांच्या आसक्तीने आजवर अनेकांचा नाश झाला आहे. ही गोष्ट तुम्हाला माहीत नाही काय? एवढे निस्सीम प्रेम तुम्ही श्रीरामांवर केले असते तर तुम्ही कृतार्थ झाला असता. आपल्या पत्नीचे हे बोलणे ऐकून तुलसीदासांचे डोळे उघडले. आज तुम्ही माझ्यावर मोठाच उपकार केला आहे, असे म्हणून त्यांनी पत्नींना नमस्कार केला आणि पश्चातापाने विरक्त होऊन ते आनंदवनात गेले. तेथे रामदर्शनाची इच्छा धरून तुलसीदासांनी तीव्र अनुष्ठान सुरू केले. त्यांनी काशी क्षेत्रामध्ये 12 वर्ष अहोरात्र रामनामाचा जप केला. तेथील वास्तव्यात प्रातविधीसाठी ते अरण्यात जात असत आणि उरलेले पाणी एका झाडाला घालीत असत. त्या झाडावर एक पिशाच राहत होते. त्या पाण्याने ते संतुष्ट झाले आणि एके दिवशी तुलसीदासांसमोर प्रकट होऊन म्हणाले, आम्हाला नद्या, तलाव, विहिरी येथील पाणी पिण्याची परवानगी नाही. त्यामुळे असेच कोणीतरी पाणी घातल्यास त्यावरच आम्ही आमची तहान भागवतो.
तुम्ही मला 12 वर्ष पाणी पाजले आहे, म्हणून तुमची काही इच्छा असल्यास ती मला सांगा. मी ती इच्छा अवश्य पूर्ण करीन. यावर तुलसीदास म्हणाले, माझी व श्रीरामांची भेट घडवून दे. मात्र ते बोलणे ऐकून पिशाच दचकून म्हणाले, श्रीरामांचे नुसते नाव घेतले तरी मला मरण येईल. तेथे त्यांचे दर्शन मी तुम्हास कसे घडवणार? पण रामसेवक हनुमान तुम्हाला भेटतील अशी व्यवस्था मी करतो. आता मी जे सांगतो ते लक्षपूर्वक ऐका. तुम्ही जेथे नित्य पुराण ऐकण्यास जाता तेथे एक वृद्ध ब्राह्मण सर्वांच्या आधी येतात व सर्वांच्या शेवटी जातात. तेच श्री मारुतीराय आहेत. आपण त्यांना प्रसन्न करून घ्या, तेच तुम्हाला रामदर्शन घडवतील. असे बोलून ते पिशाच अदृश्य झाले. मग दुसऱ्या दिवशी तुलसीदासांनी स्नान नामस्मरणादी नित्यनेम आटोपले आणि पुराण ऐकण्यास ते गेले. पिशाच्याने सांगितलेल्या खुणांवरून त्यांनी त्या वृद्ध ब्राह्मणास ओळखले. पुराण संपल्यावर श्रोते निघून गेले आहेत तसे ते वृद्ध ब्राह्मणही काठी टेकवीत हळूहळू निघाले. मग त्यांच्या मागोमाग तुलसीदासही गेले आणि नगराबाहेरील एकांतात त्यांचे पाय धरून म्हणाले, स्वामी, माझ्यावर कृपा करा. आपण साक्षात हनुमंत आहात. आपण मला रामदर्शन घडवा. त्यावेळी त्यांनी तुलसीदासांना दाद लागू दिली नाही. परंतु नंतर तुलसीदासांच्या हृदयातील तळमळ व ते महर्षी वाल्मिकी आहेत हे ओळखून आपले निजस्वरूप त्या वृद्ध ब्राह्मणाने प्रकट केले आणि तुलसीदासांना आलिंगन दिले. मग त्यांचे मनोगत जाणून घेतले आणि मी तुमची इच्छा प्रभू श्रीरामांना सांगतो असे सांगून ते अदृश्य झाले. मारुतीरायांनी श्रीरामांना भेटून तुलसीदास आपले भक्त असून त्यांना आपण दर्शन द्यावे अशी श्रीरामचंद्रांना विनंती केली. त्यांचे म्हणणे ऐकून श्रीरामांनी दुसऱ्या दिवशी यवन राजाचे रूप घेऊन आपल्या सैन्यासह त्यांच्या आश्रमासमोरून प्रस्थान केले.
पण तुलसीदासांनी मात्र त्यांना ओळखले नाही. मग त्यांच्या मागोमाग मारुतींनी तुलसीदासांची भेट घेऊन तुमची रामदर्शनाची इच्छा पूर्ण झाली ना, असे तुलसीदासांना विचारले. तेव्हा त्यांनी नाही असे सांगताच वृद्ध ब्राह्मणरूपी हनुमंत म्हणाले, अहो, तुम्ही असे कसे म्हणता? आत्ता यवनराजाच्या रूपात येथून जे गेले ते प्रभू रामचंद्रच होते. यावर तुलसीदास म्हणाले, हे कपीश्वर, मी राम उपासक आहे. वाल्मिकींनी कोदंडधारी रामाचे जसे ध्यान वर्णन केले आहे, अगदी त्याच स्वरूपात मला श्रीरामांचे दर्शन घडवा. तेव्हा हनुमंतांनी श्रीरामांचे ध्यान करून त्यांची स्तुती केली व तुलसीदासांना जसे हवे त्या स्वरूपात दर्शन देण्याची विनंती केली. म्हणून रामप्रभूंनी त्यांना सीतामाई व लक्ष्मणासहित आपले कोदंडधारी रूप दाखवले. त्या दर्शनाने तुलसीदास धन्य झाले. मारुतींनी त्यांना रामचरित्र वर्णन करून रामनामाचा महिमा वाढविण्यास सांगितले. ती आज्ञा मान्य करून त्यांनी प्रभूंना दंडवत व प्रणिपात केला. तेव्हा त्यांच्या मस्तकी आपला वरदहस्त ठेवून प्रभू रामचंद्र अंतर्धान पावले. त्यानंतर मारुतींच्या आज्ञेने तुलसीदास लोकांना श्रीरामकथा सांगू लागले. काशी क्षेत्रातील भाविक त्यांच्या कीर्तनास गर्दी करू लागले. त्यामुळे त्यांची सर्वत्र कीर्ती पसरली. लोकांनी त्यांना तेथेच एक मठ बांधून दिला. अनेकांनी त्यांच्याकडून अनुग्रह घेतला. श्रीमंत लोक त्यांच्या मठाला धनधान्याच्या रूपाने देणग्या देत असत. तेथे ब्राह्मण, याचक सर्वांनाच नित्य अन्न संतर्पण होत असे. त्या मठात लोकांनी अर्पण केलेली सुवर्णरत्नादिक अगणित संपत्ती असूनही मठाचे दरवाजे नेहमी उघडे असत. एके दिवशी रात्री सर्वत्र सामसूम झाल्यावर दोन चोर त्या ठिकाणी चोरी करण्यासाठी आले. त्यांनी गाठोड्यात सोन्याची भांडी भरली आणि ते दरवाजाकडे निघाले. तर तिथे त्यांना दोन दैदिप्यमान धनुर्धर धनुष्य रोखून पहारा करताना दिसले. त्यांना पाहून हे घाबरलेले चोर मठाच्या अन्य तीन द्वारांनी बाहेर पडण्याचा प्रयत्न करू लागले. परंतु प्रत्येक दरवाजावर त्यांना तेच पहारेकरी उभे असलेले दिसत. मग मात्र त्यांचा नाईलाज झाला आणि ती रात्र त्या चोरांनी तिथेच काढली. सकाळी काकड आरतीसाठी तुलसीदास बाहेर आले तेव्हा त्या दोन चोरांनी तुलसीदासांचे चरण धरले आणि घडलेला सर्व प्रसंग सांगितला. त्याचे नवल वाटून त्यांनी आश्रमातील मंडळींना विचारले, तुम्ही मला न सांगता कोणाला द्वाररक्षक म्हणून नेमले आहे? यावर शिष्यगणांनी याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही असे शपथपूर्वक सांगितले. मग ते चोर म्हणाले, मुकुट व कुंडले धारण केलेले, पितांबर नेसलेले, एक श्याम व एक गौरवर्ण असलेले ते दोघे धनुष्यधारधारी सिद्ध करून अजूनही तिथेच बसलेले आहेत. पहा, ते आम्हाला दिसत आहेत. चोरांचे हे बोलणे ऐकून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी चतुर्द्वारी जाऊन पाहिले, परंतु चोरांनी वर्णन केल्याप्रमाणे त्यांना तेथे कोणीही दिसले नाही. मग राम लक्ष्मणांनीच आपल्या आश्रमातील धनाचे रक्षण केले आहे हे ओळखून तुलसीदासांनी भक्तिभावाने श्रीरामचंद्रांची स्तुती केली आणि त्या चोरांना अभय देऊन तुम्हाला हवे ते घेऊन जा असेही सांगितले. ते बोलणे ऐकून चोरांना पश्चाताप झाला. ते म्हणाले, महाराज, आम्ही पतित आणि दुर्जन आहोत, पण भलत्या उद्देशाने येथे येऊनही आम्हाला रामदर्शन घडले आणि आम्ही धन्य झालो. आता तुमचे चरण सोडून आम्ही कुठेही जाणार नाही. तुम्हीच आमचा उद्धार करा. त्यानंतर सर्व कुकर्मांचा त्याग करून ते चोर तुलसीदासांच्या सेवेतच राहिले आणि त्यांनी आपले जन्मकल्याण साधले.
एके दिवशी तुलसीदासांच्या आश्रमात ब्राह्मण मंडळी भोजनास बसली होती. त्यांचे भोजन सुरू होणार तोच आश्रमद्वारी एक ब्राह्मण आला. तो म्हणाला, जय सीताराम, मी ब्रह्महत्यादी विप्र आहे, मला काही भिक्षान्न द्या. तेव्हा तुलसीदासांनी त्याला आलिंगन देऊन पंगतीस बसवले. तुलसीदास म्हणाले, सीताराम असे उच्चारल्यामुळे तुमची ब्रह्महत्यादी सारी पातके आता जळून गेली आहेत. इथे बसा आणि निवांत भोजन करा. मात्र यावर अन्य विप्रांनी आक्षेप घेतला. ते म्हणाले, या पाप्याला आमच्या पंक्तीत कोणत्या आधारे तुम्ही बसवलात? यावर तुलसीदास म्हणाले, कलियुगात भगवन्न नामच सर्वश्रेष्ठ आहे असे श्रीकृष्णांनी उद्धवांना स्वतः सांगितले आहे. म्हणूनच आपल्याकडील धर्मकृत्ये विष्णू स्मरणाने आरंभ होतात आणि अंती श्रीकृष्णार्पण म्हटल्यावर पूर्ण होतात. नाम महात्म्य थोर आहे. म्हणून भगवान शंकरही रामनाम घेतात. पण हा युक्तिवाद त्या विप्रमंडळींना रुचला नाही. ते म्हणाले, या गोष्टी जुन्या झाल्या आहेत. त्याची आत्ताच्या आत्ता तुम्ही प्रचिती दाखवल्याशिवाय आम्ही आमचा संशय दूर करणार नाही. ते म्हणाले, तुम्हाला कोणती प्रचिती दाखवू? विप्र म्हणाले, तुम्ही शिवालयातील पाषाणाच्या नंदीला नैवेद्य दाखवा. तो नैवेद्य त्याने खाल्ला तरच हा ब्राह्मण पापमुक्त झाला आहे असे आम्ही मानू. सर्व विप्रांचे हे म्हणणे मान्य करून तुलसीदास नैवेद्य घेऊन शिवालयात गेले आणि शिवस्तुती करून नंदीस नैवेद्य दाखविला. तर काय आश्चर्य, त्या पाषाणाच्या नंदीने जागेवरून उठून नैवेद्यासह पत्रावळीही खाऊन टाकली आणि तो पुन्हा जागेवर बसला. तो चमत्कार पाहून त्या ब्राह्मणांसह सर्व उपस्थित विप्रमंडळींनी तुलसीदासांचा जय जयकार केला. त्यानंतर ती मंडळी मठात परतली. तेथे त्या ब्रह्महत्यारी विप्रास पंगतीस घेऊन सर्वांनी आनंदाने भोजन केले.
एकदा काशीमध्ये राहणारा जैतपाळ नावाचा सावकार तो मरण पावला. तेव्हा त्याची पतिव्रता पत्नी सती जाण्यास निघाली. वाटेत तुलसीदासांचा मठ होता. सती जाण्यापूर्वी त्या सत्पुरुषाचे दर्शन करून जावे असा विचार करून ती एकटीच मठात आली. तुलसीदास रामनामस्मरणात मग्न होते. सावकार पत्नीने त्यांना वंदन करताच त्यांनी सहज भावाने अष्टपुत्रा सौभाग्यवती भव असा आशीर्वाद दिला. यावर ती म्हणाली, महाराज, माझ्या पतीचे निधन झाले असून मी आता सती जाणार आहे. मग आपले वचन खरे कसे ठरणार? यावर तुलसीदास म्हणाले, मी नकळत जे बोललो ते माझे वचन प्रभू श्री रामचंद्रच पूर्ण करतील. मग ते सावकाराच्या प्रेतापाशी गेले. तो काय आश्चर्य, तो जिवंत होऊन उठून बसला. हे पाहून लोकांनी तुलसीदासांचा जय जयकार केला. तुलसीदासांची कीर्ती अकबराच्या कानावर गेली. तेव्हा त्याने आपल्या प्रधानाला वाराणसीला पाठवले. त्याने त्यांची भेट घेऊन त्यांना अकबराच्या दरबारात येण्याची विनंती केली. तेव्हा त्या देशातील लोकांनाही हरिभजनास लावू आणि त्यांचा उद्धार करू असा विचार करून तुलसीदास त्या बादशहाकडे गेले. त्याने त्यांचे मनपूर्वक स्वागत केले आणि म्हणाला, आपली थोरवी मी ऐकून होतो, पण आज आपले प्रत्यक्ष दर्शन झाले म्हणून मला धन्यता वाटत आहे. आता काही दिवस येथेच राहा आणि मलाही तुमच्या रामप्रभूंचे दर्शन घडवा. त्यांची भेट घडविल्याशिवाय मी तुम्हाला जाऊ देणार नाही. ते ऐकून तुलसीदासांना मोठे संकट पडले. काय करावे हेच सुचेना. अकबराने त्यांची उत्तम बडदास्त ठेवली होती, परंतु तेथे त्यांना करमेना. शेवटी त्यांनी मारुतींचा धावा केला. तेव्हा ते तात्काळ प्रकट झाले. तुलसीदासांनी त्यांना सर्व वृत्तांत सांगून संकट निवारण करण्याची विनंती केली. मारुतीरायांनी आपली किमया दाखवली.
त्यांनी 10,000 बलाढ्य वानरांना पाचारण केले आणि त्यांना आपला प्रताप दाखवण्यास सांगितले. त्यांनी बादशहाला धडा शिकविण्यासाठी राजधानीत एकच धुमाकूळ घातला आणि प्रचंड नासधूस करून लोकांना सळो की पळो करून सोडले. मग राजवाड्यात घुसून तेथेही उच्छाद मांडला. अशा प्रकारे सर्वत्र एकच हल्लकल्लोळ माजला. ते पाहून अकबर चिंताग्रस्त झाला. तेव्हा काही जाणत्या लोकांनी सांगितले, तुलसीदास महान वैष्णव आहेत. त्यांना येथे डांबून तुम्ही जी सक्ती करत आहात त्यामुळेच हे संकट ओढावले आहे. आता त्यांना शरण जा, अन्यथा हे वानर सर्व नगरच उद्ध्वस्त करून टाकतील. अकबरालाही ते पटले. त्याने तुलसीदासांची हात जोडून क्षमा मागितली व या वानरांना आवरा अशी विनंती केली. तेव्हा ते म्हणाले, बादशहा, तुम्हाला श्रीरामांचे दर्शन हवे आहे ना? मग थोडा धीर धरा. तेही मोठे राजे आहेत. ते तुमच्या भेटीस एकटे कसे येतील? त्यांच्या आधी हे लहानसे वानर दल पुढे आले आहे. यानंतर 18 पद्म बलाढ्य वानर येतील. त्यांच्या मागून रघुवीरांचे आगमन होईल. तुमचे भाग्य मोठे, म्हणूनच श्रीराम स्वतः तुमच्या भेटीस येत आहेत. हे ऐकून अकबराने भयभीत होऊन तुलसीदासांचे पाय धरले व म्हणाला, आपला महिमा अगाध आहे. एवढ्या वानरांनी इतका हाहाकार माजवला आहे, तर 18 पद्म वानर आल्यास महाप्रलयच होईल. मला रामदर्शन घडले आहे असे मी समजतो. आता कृपा करून या वानरांना आवरा. तेव्हा त्यांनी त्या सर्व वानरांना नगर सोडून जाण्यास सांगितले. मग अकबराच्या विनंतीवरून ते वर्षभर हस्तिनापुरात राहिले. तेथील लोकांना रामचरित्र ऐकवले. तेथे रामभक्तीचा प्रसार केला आणि बादशहाचा निरोप घेऊन गोकुळ वृंदावनादी तीर्थ करीत तुलसीदास मथुरेस परत गेले.
तेथे प्रियादास नावाचे एक नागर ब्राह्मण राहत होते. त्यांनी अनेक संतांची चरित्रे असलेला एक संस्कृत ग्रंथ लिहिलेला होता. तुलसीदासांनी त्या ग्रंथाविषयी ऐकले होते, म्हणून त्यांनी त्यांची भेट घेतली व म्हणाले, तुम्ही लिहिलेली संत चरित्रे ऐकण्याची माझी इच्छा आहे. कधी ऐकवता तेवढे सांगा. ते ऐकून ते विचारात पडले. आपल्या ग्रंथात तुलसीदासांचे चरित्र आपण लिहिलेले नाही. असा अपूर्ण ग्रंथ आपण यांना कसा वाचून दाखवावा, अशी त्यांना चिंता निर्माण झाली. तोच एक आश्चर्य घडले. त्यांनी रचलेल्या त्या ग्रंथात प्रभू श्रीरामचंद्रांनी तुलसीदासांचे चरित्र स्वतः लिहून ठेवले. ही गोष्ट त्यांना माहीत नव्हती. त्यांनी ग्रंथ वाचण्यास प्रारंभ केला तेव्हा त्यात तुलसीदासांचे चरित्र लिहिलेले आहे हे पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी हा चमत्कार लोकांना सांगितला आणि प्रभू श्रीरामचंद्रांचे हस्ताक्षरही दाखवले. ते पाहून लोकांनी तुलसीदासांचा व प्रभू श्रीरामप्रभूंचा जय जयकार केला. प्रियादासांच्या ग्रंथावरून नाभाजींनी ग्वाल्हेरी भाषेत संत चरित्रे लिहिली आणि नाभाजींच्या वाङ्मयावरून तीच संतचरित्रे मी मराठीत लिहिली, असे महिपती बुवा स्वतः सांगत आहेत. अध्याय तिसरा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.